नमस्कार मंडळी, तुळशी विवाहाच्या दिवशी शुक्रग्रहाच्या संक्रमणाचा शुभयोग, या काही राशींवर पडणार पैशांचा धोधो पाऊस. विवाहाचेही शुभयोग. हिंदू पंचांगानुसार यंदा 2 नोव्हेंबर 2025 रोजी tulshi vivah साजरा केला जाणार आहे. पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादश तिथीला tulshi vivah साजरा करतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने यंदाचा tulshi vivah फारच खास मानला जाणार आहे, कारण या दिवशी शुक्रग्रहाचं संक्रमण होणार आहे. शुक्रग्रहाने तूळ राशीत प्रवेश केल्याने मालव्य राजयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे तुळशी विवाहाच्या दिवशी शुक्रग्रहाच्या संक्रमणाने कोणत्या राशींना लाभ मिळणार आहे, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. मालव्य राजयोग हा पंचमहापुरुष योगांपैकी एक अत्यंत शुभ योग मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार सौंदर्य, प्रेम, भौतिक सुख, कला आणि समृद्धीचा कारक असलेल्या शुक्रग्रहाच्या विशिष्ट स्थितीमुळे हा योग तयार होतो. जेव्हा शुक्रग्रह स्वतःच्या राशीत म्हणजेच वृषभ किंवा तूळ राशीत किंवा आपल्या उच्च राशीत म्हणजेच meen rashi त असतो आणि तो केंद्रस्थानी स्थित असतो तेव्हा हा योग तयार होतो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत हा योग तयार होतो त्यांना देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभते. अशा व्यक्ती जीवनात प्रचंड धनसंपदा, ऐश्वर्य, उच्च शिक्षण, आकर्षक व्यक्तिमत्व, कला आणि विकसित जीवन अनुभवतात. त्यासोबतच मालव्य राजयोगामुळे प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता येते आणि दाम्पत्य जीवन देखील सुखी होते. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. सनातन धर्मात तुळशीचे रोप अत्यंत पवित्र मानलं जातं. असं मानलं जातं की माता लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते. तुळशीची नियमित पूजा आणि आराधना केल्याने धन, धान्य आणि समृद्धी मिळते. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या 12व्या दिवशी तुळशी विवाहाचा उत्सव साजरा केला जातो, ज्याचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि आई तुळशी यांच्या शालिग्राम रूपाचा विधिवत विवाह होतो. असं मानलं जातं की तुळशीचे लग्न केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम, आनंद आणि स्थिरता तसेच समृद्धी येते. वैदिक कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादश तिथी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:07 समाप्त होईल. त्यामुळे यावर्षी तुळशीचे लग्न 2 नोव्हेंबरला लावले जाईल. त्यासोबतच तुळशी विवाहाचा शुभमुहूर्त संध्याकाळी 5:35 आहे, कारण त्यावेळी सूर्यास्त होईल आणि प्रदोष काळ सुरू होईल. प्रदोष काळात तुळशी विवाहाचे आयोजन विधीनुसार करावे. तुळशी विवाहाच्या दिवशी गोधूली मुहूर्त संध्याकाळी 5:35 ते 6:01 आहे.
तर संध्याकाळचा मुहूर्त संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. अमृत सर्वोत्तम मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 13 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 50 मिनिटांपासून ते 5 वाजून 42 मिनिटांपर्यंत आहे. तर त्या दिवसाचा अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 42 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 26 मिनिटांपर्यंत आहे. मान्यतेनुसार तुळशी माता आणि भगवान शालिग्राम यांचा विधिवत विवाह केल्याने मुलीचे दान केल्यासारखेच पुण्य प्राप्त होते आणि जीवनातील सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. शिवाय हा दिवस अविवाहित मुलींसाठी देखील शुभ मानला जातो. त्यांना त्यांच्या पसंतीचा जीवनसाथी मिळतो. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती तुळशी विवाहाच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. त्यांना मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. शुक्र ग्रहाचं संक्रमण कन्या राशीसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या दिवशी तुम्हाला लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. ज्या लोकांच्या नात्यात तणाव सुरू होता तो आता हळूहळू कमी होईल आणि नात्यामध्ये गोडवा निर्माण झालेला दिसेल. तसेच या काळात तुम्ही काही शुभ निर्णय देखील घेऊ शकता. तसेच तुमच्या आयुष्यात सुख शांती नांदेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अत्यंत उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यशप्राप्ती होऊ शकते. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. शुक्रग्रहाचं संक्रमण तूळ राशीसाठी सुद्धा अत्यंत लाभदायी ठरणार आहे. तुमचे जुने गैरसमज दूर होतील. तसेच या काळात तुम्ही एखाद्या नवीन वस्तूची देखील खरेदी करू शकता. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. त्यासोबतच तुमच्या वाणीत गोडवा निर्माण होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या वाणीच्या जोरावर कोणतेही यश प्राप्त करू शकता. या काळात तुमचे घर आणि करिअर दोघांमध्ये स्थिरता दिसून येईल. तसेच या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. तसेच कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. त्यासोबतच या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता.
त्यानंतर आहे मीन रास. शुक्रग्रहाचं संक्रमण मीन राशीसाठी सुद्धा भाग्यशाली ठरणार आहे. या काळात अनेक प्रवासाचे योग देखील जुळून येत आहे. हे प्रवास तुमच्यासाठी लाभदायीच ठरू शकतात. नवीन अनुभवातून तुम्हाला खूप काही शिकता येईल. त्यासोबतच तुमचे प्रेमजीवन चांगले राहील. तसेच ग्रहांच्या शुभ संक्रमणामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच तुमची अडकलेली कामे देखील तुम्हाला या काळामध्ये पूर्ण करता येतील. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती होत आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त राहणार आहे. या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्यासोबतच उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी शुक्रग्रहाचं संक्रमण अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल झालेले या काळामध्ये दिसणार आहे. त्यासोबतच या काळात माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती होत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रगती करताना दिसणार आहात. त्यासोबतच या काळात तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. तसेच तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना तुळशी विवाहाच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या आयुष्यात आनंदच आनंद येणार आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.